अखेर भारतात टेस्लाचं दमदार आगमन झालंय. जगप्रसिद्ध एलॉन मस्क यांची ही कंपनी टेस्लाची नवी कोरी कार आता थेट मुंबईमध्ये पोहोचली आहे. बीकेसीत भारतातील पहिलं टेस्ला शोरूम सुरू झालंय. नेमकी काय आहे टेस्लाची खासियत आणि टेस्लाच्या आगमनामुळे इलेक्ट्रिक वाहनांच्या मार्केटमध्ये कशी रेस सुरू होणार आहे, त्या संदर्भातला हा रिपोर्ट.
आली हो आली, टेस्ला अखेर भारतात आली. अहो भारतात काय, आपल्या मुंबईत आली. कधी ऑटो ड्राईव्ह फीचरमुळं, तर कधी स्टनिंग लुकमुळं, तर कधी मालक एलॉन मस्क यांच्या वादग्रस्त भूमिकांमुळं चर्चेत असलेल्या टेस्ला कारचं भारतातलं पहिलं शोरूम मुंबईच्या बीकेसी मध्ये सुरू झालंय. मुख्यमंत्री फडणवीसांच्या हस्ते शोरूमचं दिमाखात उद्घाटन झालं.
आपण बघू शकतो तर ही टेस्लाची गाडी जी आहे ती आता आपल्याला दिसणार व्हाईट कलरची ही गाडी आहे आणि टेस्लाची हीच गाडी आहे जी आता मुंबईच्या रस्त्यांवर चालणार आहे. टेस्लाचं लॉन्च जे आहे ते मुंबईत झालेलं आहे आणि टेस्लाची गाडी जी आहे ती आपण बघतो आणि ती गाडी जी आपण बघितली गेली तर ती गाडी आपण इकडे पाहता पाहता येते आणि खऱ्या अर्थानं ही टेस्लाची गाडी जी आहे ती सुपर डुपर लॉन्च जो आहे तो कदाचित इकडे होताना दिसतो आणि तेच पाहायला इकडे आपल्याला मिळून येतं. एकदा पाहायला गेलं तर आपण त्या गाडीचे संपूर्ण फीचर्स आता इकडे पाहू शकतो.
आताच्या घडीला टेस्लाची सर्वात गाजलेली वाय मॉडेल कार ही मुंबईच्या या शोरूम मध्ये आली आहे. तिची नेमकी काय खासियत आहे पाहूया.
टेस्लाची ही मॉडेल वाय कार आता लॉन्च झाली, आपण बघू शकतो ही मॉडेल वाय कार आहे टेस्लाची जी आज मुंबईत लॉन्च झाली आहे आणि ही बाहेरून आपण बघू शकतो तर ह्याच्यात सगळीकडे मॉडेल वाय मध्ये खऱ्या अर्थानं अनेक फीचर्स आहेत. स्वतः हे लाईट्स लावते, स्वतः हे डान्स करते, हे याचं प्रत्येक कर्व जर आपण बघितला गेला तर गाडीचा प्रत्येक कर्व जो आहे तो अत्यंत वेगळा आहे. इनोव्हेटिव्ह टायर्स ज्याला आपण म्हणतो, इनोव्हेटिव्ह टायर्स आहे त्या गाडीचे आणि एकंदर जर स्पेस बघितली गेली त्या गाडीची प्रचंड मोठी आहे, इनोव्हेटिव्ह स्पेस आहे. त्या इनोव्हेटिव्ह स्पेसच्या ह्याच्यात पण आपण बघितलं तर अनेक सामान इकडे जे आहे ते स्पेसमध्ये राहू शकतात. आपण बघू शकतो सीट्स जे आहे ते आपोआप खऱ्या अर्थानं होत आहेत. त्याचे फीचर सुद्धा आता टेस्लामध्ये देण्यात आले आहेत. तर स्क्रीन इकडे संपूर्ण आपल्याला पाहायला मिळते. जी गाडीचा रंग आहे तो रंग आहे, पण त्यासोबत स्क्रीन मोठी आहे, त्यामुळे सगळ्या ऑटोमेशन आहेत. इकडे तुम्ही सगळ्या गोष्टी हँडी आहेत. त्यासोबत आपण बघितलं गेलं तर दोनच आहे, कारण इकडे आपल्याला कुठल्याही गोष्टीचं ब्रेक्स नाही. आपल्याला खरं तर ब्रेक्स आहेत पण आपल्याला क्लच नाही, कारण इकडे गिअर्स नाही आहेत, त्यामुळे ऑटोमॅटिक गाडी आहे. ही गाडी जी टेस्लाची आपण आतून बघितली, या गाडीमध्ये खऱ्या अर्थानं अनेक गोष्टी आहेत आणि अनेक गोष्टी पाहायला मिळत आहेत. 59,87,000 पर्यंत गाडी जाते.
आता शोरूम पाठोपाठ टेस्लानं मुंबईत सुपर चार्जरही लॉन्च केलंय. अवघी 15 मिनिटं सुपर चार्ज केल्यानंतर ही कार तब्बल 200 किलोमीटर चालते. सुपर चार्जर हे टेस्लाचं सर्वात मोठं आकर्षण ठरणार आहे.
आपण नेहमी असं म्हणतो टेस्ला गाडी EV आहे, त्यामुळे त्याचं चार्जिंग हे सगळ्यात महत्त्वाचं. तर चार्जर हे आहे सुपर चार्जर आपल्या पाठी आणि हे आपण इंडियात बघतोय, भारतात बघतोय आणि ते भारतातल्या मुंबईत बघतोय. ही सगळ्यात मोठी गोष्ट इकडे आहे आणि तीच गोष्ट आपल्यासमोर आता दिसत आहे. या खऱ्या चार्जरमध्ये असं म्हटलं गेलं की 15 मिनिटाच्या चार्जिंगमध्ये मॉडेल वायला जर ही चार्जिंग लावली तर 15 मिनिटाच्या चार्जिंगमध्ये 200 किलोमीटरपेक्षा जास्त हे चार्जर म्हणजे ही गाडी चालू शकते. एकंदर पाहायला गेलं तर मॉडेल वाय आता लॉन्च झाला आहे. हा सुपर चार्जर आहे. 4 ठिकाणी हा सुपर चार्जर असणार आहे, त्यामुळे त्यांनी चार्जिंग स्टेशन पण टेस्ला वाढवणार आहेत. आणि जेव्हा एकदा व्हेकल वन टाइम चार्ज करण्यात आली या सुपर चार्जरनी तेव्हा 600 किलोमीटरपेक्षा जास्त चालू शकते आणि ते चित्र इकडे पाहायला मिळत आहे. ह्याच्यापेक्षा जे आपल्याकडे जे बिल्डिंग्समध्ये आपण चार्जिंग सिस्टम लावतो त्याला जर तुम्ही लावलं तेव्हा एका तासामध्ये खऱ्या अर्थानं 70 किलोमीटर ही EV vehicle चालू शकेल. त्यामुळे महत्त्वाचं हेच आहे की आपण नेहमी आधुनिकता म्हणतोय, त्याच्याबरोबर एन्व्हायरमेंटची पण काळजी आपण घेतली पाहिजे. ही एन्व्हायरमेंटची काळजी टेस्लानी प्रचंड प्रमाणावर घेतली आहे आणि तेच इकडे चार्जरमध्ये पण पाहायला मिळतंय.
आता ही सगळी फीचर्स पाहिल्यानंतर तुम्हाला सुद्धा ही कार आपल्याकडे असावी असं वाटलं असेल, पण ही गाडी घ्यायची तर ती मिळणार कधी, बुक कशी करायची, किंमत किती, याच प्रश्नांची उत्तरं पाहूया. भारतात या कारची किंमत 48 ते 50 लाख रुपये असेल. यापैकी 21 लाख रुपये केवळ आयात कर असेल. सध्या टेस्लाचं मॉडेल वाय ही कार भारतात उपलब्ध होईल. मॉडेल 3 आणि मॉडेल एस यासोबतच सायबर ट्रक सारखे पर्याय सुद्धा भविष्यात उपलब्ध केले जाऊ शकतात. मुंबईनंतर लवकरच टेस्ला दिल्लीत शोरूम सुरू करण्याच्या तयारीत आहे. टेस्लाच्या शोरूमसाठी घेतलेल्या जागेचं भाडं दरमहा 35 लाख रुपये इतकं आहे. भारत हे जगातील तिसरं मोठं ऑटोमोबाईल मार्केट आहे. भारतात टेस्लाची स्पर्धा टाटा मोटर्स आणि महिंद्रा सारख्या स्थानिक दिग्गज कंपन्यांसोबत असेल. याशिवाय BMW, Audi आणि मर्सिडीज यासारख्या फॉरेन ब्रँडशी सुद्धा आता टेस्लाची स्पर्धा असेल. या स्पर्धेत टेस्ला बाजी मारणार का याची उत्सुकता सगळ्यांना आहे. श्रेयस सावंतसह विक्रांत शिंदे, Pudhari News, मुंबई.